हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान अशी कोबीची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवते. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस किंवा टिफिनसाठी वगैरे अशी मस्त चमचमीत अशी भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. अगदी कमीत कमी वेळामध्ये होणारी आणि खायला खूप टेस्टी लागणारी कोबीची भाजी मी कशी बनवते व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर यासाठी छोटे छोटे असे दोन कोबी मी घेतलेले आहेत. कोबीचं प्रमाण तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार घ्या. जेवढा शक्य होईल तेवढा एकदम बारीक असा कोबी मी चिरून घेतला आहे आणि चिरलेला कोबी एका चाळणीमध्ये काढलेला आहे. तर सगळ्यात अगोदर यामध्ये पाणी घालून कोबी स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आपल्या बऱ्याच जणींना सकाळची खूप कामाची घाई गडबड असते आणि अशामध्ये घरचं जेवण, त्यानंतर डब्यासाठी वेगळी सुकी भाजी, असं दोन दोन भाज्या आपणाला बनवाव्या लागतात. त्यामुळे पटकन होणारी रेसिपी आपण नेहमी ट्राय करतो. आणि कोबी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये धुवून घेतला ना, अलगद अशी चाळणी उचलली की पटकन असं खाली बघा व्यवस्थित सगळं पाणी आणि कोबी एका साईडला काढता येतो आपणाला. अजून एकदा पाणी घालून स्वच्छ असा कोबी मी धुवून घेतला आणि यातलं पाणी नितळण्यासाठी एका साईडला ठेवलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घालायचं आहे तेल आणि कोबीच्या भाजीला तेल थोडंसं जरा जास्तच घाला. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची, जिरे, जरा कढीपत्त्याची पानं अशी कट करून घालते आणि लसूण अगदी थोडासा वापरलाय मी, कारण यामध्ये कांदा सुद्धा घालणार आहे, त्यामुळे जास्त लसूण नाही वापरत. हिरव्या मिरचीचे काप, आणि आता चिरलेला कांदा. थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे, जास्त पण असा लालसर होईपर्यंत नाही परतायचा. कांदा परतून घेतला की असं एका बाजूला सारून यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि थोडंसं परतून झालं की कोबी घालायची.
आणि हळद बघा मी असं फोडणीमध्ये नाही घातली, कारण काय होतं बऱ्याचदा विकतची हळद एखाद्या वेळेस चांगली भेटते, नाही भेटत. खूपदा असं होतं की त्यामध्ये कलर मिक्स असतो आणि तेलामध्ये हळद घातली की लालसरपणा येतो, त्यामुळे अशी फोडणीमध्ये न घालता आता वरून घालणार आहे. आता एक दोन मिनटं तरी कोबी चांगला परतून घेते. चवीनुसार घालायचे मीठ. जेवढा कोबी असा तेलामध्ये म्हणजे ह्या फोडणीमध्ये परतू ना तेवढी त्याची चव भारी लागते, चवदार लागतो. पाणी लगेच नाही घालायचं. तर हे चांगलं परतून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मी कमीच ठेवली आणि यावरती झाकण ठेवायचं एक दोन तीन मिनटाकरता. शक्यतो पाणी न घालता हा कोबी बनवायचा वाफेवरती, असाच मस्त लागतो खायला. छान अशी कोबीला वाफ आले बघा. तर इथे पहा मी मटकीची डाळ थोडीशी भिजत ठेवली होती, ही भिजवलेली डाळ यामध्ये घालायची. अगदी थोडंसं पाणी आहे त्यामुळे पाण्यासकटच डाळ घातली मी. तर व्यवस्थित चांगलं मिक्स करून झालेलं आहे आणि यावरती अजून एक तीन चार मिनटाकरता झाकण ठेवायचं. एक पाच मिनटं झालेले आहेत आणि बघा पाच मिनटानंतर झाकण काढून चेक करते तर कोबी व्यवस्थित शिजलाय का नाही ते चेक करायचं. अजून थोडासा कमी आहे, तर आता असंच हे अजून एक दोन तीन मिनिट झाकून ठेवायचं आहे. मंद आचेवरती झाकण ठेवून एक पाच मिनटं कोबी चांगला शिजवून घेतलाय. एकदम मस्त अशी कोबीची सुकी भाजी आपली तयार आहे. खायला खूप भारी लागते, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा असं भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, मस्त लागते एकदम. टिफिनसाठी सुद्धा अशी सुकी भाजी तुम्ही बनवून देऊ शकता. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.